सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. अनंत चतुर्दशी पर्यंत आईने मुलांसाठी गणपती बाप्पाकडे एक अशी वस्तू अर्पण करायची आहे ज्याने आपल्या मुलांच्या आयुष्यात ज्या पण काही अडचणी आहेत, जे पण काही संकट आहेत ते दूर करण्याचं काम गणपती बाप्पा नक्कीच करणार आहेत. गणपती बाप्पा ही अशी देवता आहे जी शीघ्र पावते. आपल्या मनातल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण करण्याचं काम हे गणपती बाप्पा करत असतात. ती इच्छा कुठलीही असो, आपल्या पतीच्या संदर्भात असो किंवा आपले स्वतः किंवा आपल्या मुलांसाठी किंवा आपल्या पूर्ण कुटुंबासाठी. आपल्याला काय करायचं आहे सांगते का? कधी कधी मुलं आपली नेहमी आजारी पडतात किंवा कधी कधी ती अभ्यासात लक्ष देत नाही. एक नाही अनेक समस्या मुलांच्या बाबतीत होत असतात, परंतु काही मुलांच्या बाबतीत ह्या समस्या खूप गंभीर असतात. त्यासाठी हा उपाय अतिशय महत्त्वाचा आहे. गणपती बाप्पा हे 10 दिवसात, ह्या 10 दिवसात जेव्हा केव्हा तुम्हाला वेळ मिळेल त्यावेळेला गणपती बाप्पांच्या मंदिरातच जाऊन हा उपाय करायचा आहे. तुमच्या घरात जरी गणपती बाप्पा असेल तरीही तुम्हाला हा उपाय जो आहे हा मंदिरातच जाऊन करायचा आहे. सकाळीच कुठल्याही दिवशी अनंत चतुर्दशीपर्यंत <clears throat> सकाळीच लवकर लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर आपल्या घरातल्या गणपती बाप्पांची पूजा करायची, देवपूजा करायची. तदनंतर गणपती बाप्पाच्या मंदिरात जाताना आपल्याला काही वस्तू घ्यायच्यात. एक सर्वात पहिले एक दिवा घ्यायचा, तो तेलाचा असो किंवा तुपाचा असतो. तेलाचा असेल तर तिळाचं तेल घाला, दुहेरी वात करा, आणि तुपाचा असेल तर तुपाचा दिवा घेऊन निघा. या तुपाच्या दिवाला आपल्या घरातच हळदी कुंकू लावून घेतलं तरीही चालेल. सोबतच मुठभर धणे, थोडासा गूळ आणि हिरवे मूग ह्या तिन्ही वस्तू घ्यायच्या आहेत आणि एक दिवा. आता ह्या सर्व वस्तू घेऊन आपल्याला गणपती बाप्पाच्या मंदिरात जायचं आहे. जवळच कुठे दुर्वा आणि लाल फूल जास्वंदीचं मिळालं तरीही चालेल, तेही घेऊन जा. आता तिथे गेल्याच्या नंतर तुम्हाला सर्वात पहिले अग्नीच्या साक्षीने, म्हणजे बघा अग्नी म्हणजे दिवा आपण ज्या वेळेला प्रज्वलित करू त्यावेळेला त्या दिव्याच्या साक्षीनेच आपल्याला हा उपाय करायचा आहे. सर्वात पहिले तिथे गेल्याच्या नंतर तुम्ही ज्या वेळेला दिवा प्रज्वलित कराल त्यावेळेला गणपती स्तोत्र किंवा गणपती अथर्व शीर्ष काहीतरी म्हणा, गणपती स्तोत्र किंवा ओम गणगणपते नमः ह्या मंत्राचा तरी तुम्ही जप करा. त्यानंतर तुम्ही जे मुठभर धणे घेतलेले आहेत ते धणे गणपती बाप्पांच्या चरणावर एखाद्या वाटीत किंवा एखाद्या छोट्याशा द्रोणात तुम्ही अर्पण केलेत तरीही चालतील. त्याच्याबरोबर गूळसुद्धा अर्पण करा. आता धणे का, जसे माता लक्ष्मीला धणे अतिशय प्रिय आहेत तसेच धणे हे गणपती बाप्पाला सुद्धा प्रिय आहेत. आणि त्याचबरोबर बघा आपण गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवत असतो. गूळ आणि खोबऱ्यापासून बनलेले जे नैवेद्य आपण मोदक दाखवतो ते सुद्धा आपण बनवत असतो. त्यामुळे गूळ खोबऱ्याचा नैवेद्य आपल्याला गूळ आणि धण्यांचा आपल्याला तिथे अर्पण करायचा आहे गणपती बाप्पांच्या चरणावर. त्याचबरोबर हिरवे मूग, बघा बृहस्पतीचे कारक आहेत हे हिरवे मूग, म्हणजे गणपती बाप्पा आपले बुद्धीचे देवता आहेत.
त्यामुळे आपल्या मुलांसाठी हिरवे मूग ठेवून आपल्या मुलांसाठी प्रार्थना करायची आहे, सर्व वस्तू अर्पण करून तिथे प्रार्थना करायची आहे आणि आपल्या मुलांच्या आयुष्यात जे पण काही संकट आहेत किंवा तुम्हीची जी काही इच्छा आहे ती इच्छा बोलून तुम्हाला तिथेच बसायचं आहे. त्यानंतर गणपती बाप्पांना मनोमन सर्व इच्छा सांगून नमस्कार करायचा आहे आणि त्यानंतर आपल्या घरी यायचं आहे. घरी बघा, 10 दिवसात रोजच्या रोजच मुलांना अथर्वशीर्ष म्हणायला सांगा किंवा ओम गण गणपती नमः, काही ना काहीतरी मुलांकडून गणपती बाप्पांची सेवा होईल ह्याची काळजी घ्या. तुम्ही स्वतःसुद्धा गणपती बाप्पांची भरपूर सेवा करा. ज्यांच्या कोणाच्या आयुष्यात खूप सारी संकटं आहेत त्यांनी हे उपाय अगदी न चुकता करा. उपाय अतिशय सुंदर आहेत आणि हे उपाय करत असताना ज्या वेळेला आपण दिवा घेऊन गेलेलो आहोत तो दिवा घरी आणायचा नाही, तिथेच ठेवायचा. जर तुम्ही स्टीलच्या वाटीमध्ये किंवा कुठल्याही वाटींमध्ये हे तुम्ही नैवेद्य ठेवले असतील, तिकडे अर्पण केलेले असतील तर त्यासुद्धा वाट्या तिथेच ठेवा, पुन्हा घरी आणू नका. अशा प्रकारचा हा उपाय करा. ह्या उपायाने आपल्या मुलांच्या आयुष्यात आलेले संकट किंवा पतीच्या आयुष्यात आलेले संकट, सर्व संकट दूर होऊन आपल्या घरात सुखसमृद्धी नांदेल.